सामाजिक उपक्रमाचा भाग म्हणून लाभार्थींना आपण आमंत्रित करत आहोत. प्रथमतः घरघंटी वाटप जे लाभार्थी आहेत त्यांची नाव आपण घेतोय. सुनीता एकनाथ बुधोडकर, दीप्ती दलीप शिंदे, निवेदिता राजाराम भालेकर, रंजना गणू पाष्टे, शिल्पा जितेंद्र पटेल, प्रियंका प्रशांत साटम, संगीता शिवराम केतळे, राणी शशिकांत सोनावळे, ज्योती दीपक आठळे, सुनीता सीताराम राणे, अर्चना विकास राटे, चेतना विष्णू मरकंडे, लता शालताराम खरपे. या सर्वच माता भगिनींना विनंती आहे आपण व्यासपीठाच्या समोर यायचं आहे. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या वतीने यांना माता भगिनींना आपण घरघंटीचं वाटप करीत आहोत. सोबतच इतर जे लाभार्थी आहेत यांना देखील आपण स्टेजवर आमंत्रित करत आहोत. ट्रामा हॉस्पिटलला आपण ECG machines देणार आहोत. सोबत ज्या 5 शाळांना आपण वॉटर प्युरिफायर, प्रोजेक्टर आणि कम्प्युटर देतोय त्या प्रतिनिधींनी आपण यायचं आहे. ज्ञानसागर विद्यालय, निवारा विद्यालय, विद्या विकास मंदिर, शंकरधाम विद्यालय आणि प्रबोधन विद्यानिकेतन.